नमस्कार मित्रांनो, आज तेवीस ऑगस्ट. आजही राज्यामध्ये वादळी वारे, विजा, मेघगर्जनेसह पावसाचा तडाखा कायम राहणार आहे. आजही राज्यातील काही जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह तर काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस आजही बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तेवीस ऑगस्ट. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सद्यस्थितीला उत्तर बांगलादेश आणि परिसरावर कमी दाबाचे क्षेत्र असून ही प्रणाली पश्चिम बंगालकडे सरकताना बघायला मिळत आहे. मान्सूनचा आज राजस्थानच्या गंगानगरपासून रोहतक, दिहरी, ओराई, पुरुलिया कमी दाबाचे केंद्र ते ईशान्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय बघायला मिळत आहे. अरबी समुद्रात लक्षद्वीप बेटाजवळ समुद्रसपाटीपासून पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर तसेच गुजरातच्या किनाऱ्याजवळ चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट आठ उंच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यात आज दुपारनंतर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो पुन्हा वाढणार आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर मुख्यत्वे करून हळूहळू पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, उत्तर भागामध्ये जळगाव, जळगावच्या आस आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. बुऱ्हाणपूर तसेच खामगाव, अकोला या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार वारे, विजांच्या कडकडाटासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पाऊस बऱ्याच भागामध्ये वाढणार आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, नाशिक, अहिल्यानगर तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागामध्ये देखील मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. हा पाऊस देखील विजांच्या कडकडाटासह आहे, ढगांच्या गडगडाटासह तसेच मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. नाशिक आणि नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. त्यामध्ये नाशिकच्या उत्तरी परिसरामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. अहवा पश्चिम पट्ट्यामध्ये इकडं भावतान, अंबोसी, सापुतारा, कापर्डा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर वगैरे या भागांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर आसपासचा परिसर, जालना तसेच इकडं बीड, बीडच्या आसपासच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्याचबरोबर नांदेड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये बारामती, इंदापूर, पंढरपूर वगैरे हा जो परिसर आहे, सोलापूरचा काही परिसर आहे, दौंड, करमाळा या भागांमध्ये मध्यम ते जोरदार, तर सोलापूरमध्ये हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये किंवा भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये हलक्या ते मध्यम, तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत नागपूर विभागामध्ये देखील पावसाचे वातावरण निर्माण होईल. नागपूर विभागामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागात जरी कमी ठिकाणी पाऊस असला तरी पण काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर अमरावती, अकोला तसेच वाशिम या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. वाशिम तसेच यवतमाळमध्ये देखील काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. एकंदरीत मित्रांनो, दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता नाशिक विभाग, अहिल्यानगर जिल्हा, उत्तर महाराष्ट्रातील काही परिसर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना तसेच नांदेड या भागामध्ये, अमरावती विभागामध्ये संपूर्ण विभागात, उत्तर महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.